आता आपण सगळ्यात पहिल्यांदा फन जोडून घेऊ आणि फणास सोडलं होतं या नाण्यानं, आता जोडून घेऊ आणि मग जाऊ आता फणायला मग. आणि आलो रानात आणि आता फणायला चालू करू आपण. आणि ती बाईट्या आणि ती युरिया तिथे बसली ती, आता चालू करू आपण फणायला. काय विषय हे केलंय बघा आपण फणायला चालू आणि मस्तपैकी असं फणायला चालू केलं आहे. आणि ही बाईट्याला बसवलं आपलं फणावर, म्हणत होता लय बसायचंय बसायचंय म्हणून बसवून टाकलं.
चौदाशे आर पी एम वर ट्रॅक्टर चालू आहे, फक्त चौदाशे आर पी एम वर. बघा, चौदाशे ते तेराशे आर पी एम वर ट्रॅक्टर चालू आहे, तेराशे. आणि बघा तुम्ही काम, बघा काम.
लव सेकंड वर ट्रॅक्टर चालू आहे, लव सेकंड टाकलाय आणि ट्रॅक्टर चालू आहे. लव थर्ड वर चालवत नाही कारण की लय फास्टच पळतो, लव सेकंड वर चालवला. तुम्हाला एक पूर्ण राऊंड मारून दाखवतो आता लव सेकंड वरती. पूर्ण हायड्रोलिक खाली सोडले, पूर्ण पट्टी लव सेकंड वरती खाली सोडली, त्यामुळे कुठेही ट्रॅक्टर अडकणार नाही. तोपर्यंत भावाला भावाला बसवलं मग ट्रॅक्टरवरती. असा मोसममध्ये भाव लव सेकंड वरती चालवत होता. बघा तुम्ही लव सेकंड वरती खूप छान चालतो. त्यानंतर आता आपण फन सोडून येऊ. हे बघा फन, तुम्ही फन सोडून येऊ आता.
फायनली आपलं फोन झाले.
फणाचं काम झालं आता, काय अडचण नाही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला सबस्क्राईब करा, लाईक करा.
Thank you for watching.